मित्रांनो, आज जी आपण गोष्ट ऐकणार आहोत त्याचं नाव आहे शूर ससोबा. सकाळ झाली. आज रविवार. ससोबा जरा उशिराच उठला. ससोबाने शेपटी हलवली, आळस झटकला, टुणकन उडी मारून खुर्चीत बसला. टेबलावर बिस्किटं ठेवली होती. ससोबा खुश झाला. त्याने आनंदाने टकाटका शेपटी हलवली, जिभल्या चाटल्या, कान हलवले, डोळे फिरवले, उजवा हात पुढे केला. इतक्यात शेपटी फुगवत आई ओरडली, अरे ससोबा, आधी तोंड धू, चूळ भर, मिशा पुस, मग बिस्किट खा, चल जा उड्या मारत. आईचा आवाज ऐकताच ससोबाने लंबे लांब उडी मारली. टणाटण उड्या मारत विहिरीवर गेला. गार गार पाण्याने तोंड धुतलं, खुळखुळ करून चुळा भरल्या, चुटू चुटू पाणी प्याला, पालथ्या हाताने मिशा पुसल्या आणि टुन टुन टणाटण टुन टुन टणाटण उड्या मारत घरात आला. लंबे लांब उडी मारून खुर्चीत बसला. ससोबाने टकाटक शेपटी हलवली, चिप चुप जिभल्या चाटल्या, टिंग टॉंग कान हलवले, पिकपॉक डोळे फिरवले, सर्रकन उजवा हात पुढे केला आणि पाहतो तर काय, टेबलावरची बिस्किटं गायब. ससोबा मिशा हलवत म्हणाला, आ, असं कसं झालं? मिशा पुसत आणि खुखू हसत आई म्हणाली, अरे बिस्किटं झाकून ठेवली आहेत, नीट बघ बरं. आता झाकलेली बिस्किटं ससोबाला दिसली. त्याने आनंदाने टकाटका शेपटी हलवली. 2 मिनिटात बिस्किटं संपवली. ससोबाने डुर करून ढेकर दिला, हातपाय ताणले, शेपटी फुगवली, पुन्हा सैल केली. शेपटी ताठ करून आई म्हणाली, ससोबा, आता थोड्या वेळ टीव्ही बघ, मग अभ्यास कर, चित्र काढ, गाणी म्हण, नाच कर, पसारा आवर, मी बाजारात जाऊन येते. आईच्या भोवती टणाटण उड्या मारत ससोबा म्हणाला, आई आई, तू माझ्यासाठी काय आणणार, काय आणणार, सांग ना. डोळे मोठे करत आई म्हणाली, काय आणू या बबड्याला? मिशा पुसत ससोबा म्हणाला, मला हवी लाल गाजरं, पोपटी कोबी, हिरवा पालक, कोथिंबीर, मटार, पांढरा शुभ्र मुळा आणि चॉकलेट. अरे बबड्या, चॉकलेट नाही खायचं, दाणे खा, चणे खा, कुरमुरे खा, चिक्की खा. आईला पुढे बोलू न देता ससोबा ओरडत म्हणाला, मला दाणे, मला दाणे.
आईने ससोबाला शाबासकी दिली. आई पिशवी घेऊन बाजारात गेली. ससोबाने मित्राला फोन केला, पण रॉंग नंबर लागला. म्हणजे फोन केला मित्राला, पण फोन मिळाला कोल्ह्याला. ससोबाचा आवाज ऐकून कोल्होबा खुश झाला. ससोबा म्हणाला, अरे मित्रा, लवकर घरी ये, आपण गाणी म्हणू, नाच करू. खाऊ आणायला आई गेलीये बाजारात. आई आली की आपण दाणे खाऊ, कोबी खाऊ, मुळा खाऊ, ये लवकर ये. कोल्हा म्हणाला, हं हं. ससोबाला वाटलं मित्रच म्हणाला हं हं. ससोबाने फोन ठेवला. मित्राची वाट पाहू लागला. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने आनंदाने जिबल्या चाटल्या. कोल्हा शेपटी हलवत फेऱ्या मारू लागला. कोल्ह्याने विचार केला, ही चांगली संधी आहे, हळूच जाऊ, ससोबाला गट्ट करू. ससोबाची आई घरी येण्याआधीच काम फत्ते करू. कुणाला कळणार सुद्धा नाही, पण एक अडचण येईल. आपल्याला पाहून ससोबाने दारच नाही उघडलं तर काय करायचं? कोल्ह्याने शेपटी खाजवली, शेपटी चावली, डोकं हलवलं, कान हलवले, करा करा दात चावले आणि कोल्ह्याला एक युक्ती सुचली. ससोबा मित्राची वाट पाहतच होता. ससोबाला आईने सांगितलंच होतं की कुणी दार वाजवलं तर आधी खिडकीतून पाहायचं, मग दार उघडायचं. दारावर टकटक झाली. ससोबाने खिडकीतून पाहिलं. मोठी छत्री घेऊन मित्र आला होता. ससोबा स्वतःशीच म्हणाला, हा वेडपटच आहे, पाऊस बिऊस काही नाही आणि छत्री कशाला? ससोबाने शीळ मारत दरवाजा उघडला. छत्री अर्धवट बंद करून कोल्होबा घरात आला. कोल्होबाने छत्री बंद केली आणि तोंड उघडलं. लपलप करणारी लाल जीभ, अणकुचीदार सुळे, टोकेरी दात, फेंदारलेल्या मिशा, रागीट डोळे, उगारलेले हात, टोकदार नख, फडफड करणारी झुपकेदार शेपटी आणि तोंडातून गळणारी लाळ, हे सारं पाहून ससोबा जाम घाबरला. तोंड विचकून हसत कोल्हा म्हणाला, हॅ हॅ हॅ, काय मस्त आहे रविवारची मेजवानी. हु हु हु, तुला गट्ट करतो चटकन, पळून जातो पटकन. कोल्हा ससोबाला पकडायला आला. ससोबा घाबरला, पण लगेचच सावरला. ससोबाने मिशा पुसल्या, शेपटी हलवली, टुणकन लांब उडी मारली. हावरट कोल्हा ससोबाच्या मागे लागला.
ससोबा जीव घेऊन इकडे तिकडे पळू लागला, उड्या मारू लागला. टेबलावरून, खुर्ची खालून, कपाटाच्या बाजूने, पलंगावरून, उशीच्या मागून, टीव्हीच्या पुढून पळू लागला. कोल्हा मागे, ससोबा पुढे. कधी कोल्हा शोधे, ससोबा कुठे? या पळापळीच्या गडबडीत खोलीतील वरचं सामान खाली पडलं, मागचं सामान पुढे आलं, पुढचं सामान बाजूला झालं, इकडचं सामान तिकडे गेलं. इतक्यात ससोबाला मिळाली बंदूक. ससोबाने कोल्ह्यावर बंदूक रोखली. कोल्ह्याची शेपटी भीतीने थरथरली. लपलपणारी जीभ आत ओढली गेली. तोंड बंद झालं. उगारलेले हात गळून पडले. फडफडणारी शेपटी वाकडी झाली आणि गळणारी लाळ थांबली. त्याचं सगळं अंगच भीतीने थरथरू लागलं. ससोबा बंदूक घेऊन एक पाऊल पुढे सरकला. कोल्हा भीतीने थरथरतच होता. ससोबा आणखी एक पाऊल पुढे आला. म्हणाला, थांब, हलू नकोस, मला तुझ्या डोक्याचा नेम घेऊ दे. शेपटी पायात धरून कोल्हा धूम पळाला. पळून जाताना छत्री न्यायला विसरला. ससोबाने पटकन दार बंद केलं. चटकन सगळं घर आवरलं आणि दारावर टकटक झाली. ससोबाला वाटलं आई आली. त्याने दरवाजा उघडला. कोल्हा झपकन आत आला. छत्री घेऊन सपकन निघून गेला. ससोबा उड्या मारत खू खू हसला. ससोबाला खूप आनंद झाला, कारण कोल्होबाला कळलंच नाही की ससोबाची बंदूक खेळण्यातली आहे, खोटी बंदूक आहे. शूर ससोबा हातात बंदूक घेऊन आणि दरवाजा उघडा ठेवून आईची वाट पाहत बसला.